अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवी आयुष्याच्या मूलभूत गरजा आहेत. त्यापैकी निवाऱ्याची महत्त्वाची गरज जेव्हा समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचेल तेव्हा विकसित भारताचे स्वप्न खऱ्या अर्थाने साकार होईल. विकसित भारतामध्ये प्रगत तंत्रज्ञान, बांधकाम व पायाभूत सुविधा क्षेत्राचे मोलाचे योगदान राहणार आहे, असं प्रतिपादन शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या तंत्रज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुनील भिरूड यांनी केलंय. Builders Association of India Pune सेंटरतर्फे बिल्डर्स डे निमित्त विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस बांधकाम व पायाभूत सुविधा क्षेत्राचे योगदान या विषयावरील ज्ञानसत्रात डॉक्टर भिरूड बोलत होते. संवर्धन मदरसन ग्रुपचे महासल्लागार व वरिष्ठ उपाध्यक्ष अनुभव कपूर, बी ए आय महाराष्ट्राचे अध्यक्ष जगन्नाथ जाधव, बी ए आय पुणेचे अध्यक्ष अजय गुजर, उपाध्यक्ष महेश मायदेव, उपाध्यक्ष राजाराम हजारे, सचिव सी एच रतलानी, कोषाध्यक्ष डॉक्टर महेश राठी, कार्यक्रमाचे संयोजक शिवकुमार भल्ला आदी उपस्थित होते. डॉक्टर भिरूड म्हणाले, तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा वेग प्रचंड असून दोन हजार सत्तेचाळीसमध्ये देशाच्या स्वातंत्र्याची शताब्दी साजरी करताना अंतराळ प्रवास आणि मंगळ, चंद्र येथील मानवी वस्तींचा विचार केला जाईल. अधिकाधिक स्मार्ट साधने, स्मार्ट सामग्री असेल. बांधकामासाठी लागणारा वेळ कमी होत जाईल. बांधकाम क्षेत्राची भूमिका अनन्यसाधारण महत्त्वाची राहील हे निश्चित असल्याचं त्यांनी म्हटलं. अनुभव कपूर म्हणाले, विकसित भारताची संकल्पना प्रत्यक्षात येण्यासाठी दरडोई उत्पन्न, सामाजिक सुधारणा, शाश्वत पर्यावरणीय उपाययोजना आणि प्रभावी शासकीय यंत्रणा हे चार घटक महत्त्वाचे आहेत. त्याची अंमलबजावणी जेवढी कार्यक्षमतेने होईल तितका विकासाचा आलेख उंचावत जाईल. यावेळी बी ए आयच्या वतीनं बांधकाम क्षेत्रातील योगदानाबद्दल अशोक केडगे, लक्ष्मण थिटे, एस बी थोरवे, युसुफ इनामदार यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच Sanjay Borkar, Geeta Nagarkar, Adhira builders and developers, S K F G realty limited, Windsor Infracon व जयंत इनामदार यांना सदस्यत्व बहाल करण्यात आले. बी ए आयच्या वतीनं डायरीचे प्रकाशनही झाले. बी ए आय बांधकाम व्यावसायिक, बांधकाम कामगार व त्यांची मुले यांच्यासाठी सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असल्याचे अजय गुजर यांनी प्रास्ताविकात सांगितले. लक्ष्मण थिटे, अशोक केडगे यांनी मनोगत मांडले. संजय आपटे यांनी सूत्रसंचालन केले तर सी एच रतलानी यांनी आभार मानले.
Builder Association of India Pune सेंटरच्या वतीने आज या ठिकाणी बिल्डर्स डे आणि नवीन वर्षाच्या डायरीच्या रिलीजचा कार्यक्रम अ, पार पडला. आजच्या कार्यक्रमासाठी सीओएपी युनिव्हर्सिटीचे श्री सुनील भिरूड सर, व्हाईस चान्सलर आणि मदर अँड सन कंपनीचे अ- अनुभवजी कपूर, व्हाईस प्रेसिडेंट या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांनी दोघांनी आजच्या कार्यक्रमामध्ये चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून आज बिल्डर असोसिएशन तर्फे संपूर्ण भारतामध्ये एक जो अ, विचार सगळ्यांना अ, देण्यात येतो की विकसित भारत two zero two zero four seven या विषयावर त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडले आणि ही जी कल्पना आहे ही बिल्डर असोसिएशन तर्फे सर्व भारतामध्ये या बिल्डर डेच्या माध्यमातून अ, तिच्यावरती अ, कार्यक्रम आयो- आयोजित करण्यात येतो. बिल्डर्स डे हा संपूर्ण भारतामध्ये बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया या आमच्या संस्थेकडून साजरा केला जातो आणि त्याच्यामध्ये नवीन नवीन कल्पनांवर अ, नवीन नवीन कल्पना या सगळ्या सेंटरला अ, विषय दिला जातो आणि त्या विषयावरती आमच्या भारतभरातल्या सगळ्या बिल्डर असोसिएशनना त्याच्यावरती का- ज्ञान मिळावं त्यासाठी त्या त्याच्यातले तज्ज्ञ व्यक्तींचं अ, भाषण त्या ठिकाणी आयोजित करण्यात येतं आणि त्या माध्यमातून आमच्या सभासदांना त्याबद्दलचं ज्ञान कसं अ, इन- वाढ वाढेल आणि अ, त्याचं अ, मार्गदर्शन करण्यात केलं जातं.
विकसित भारत आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस अ, अ, एक इकॉनॉमिक्स हा एक मुद्दा येतो, पण त्याच्या पुढे जाऊन ज्यावेळेस आपण म्हणतो की माणसाचं जीवन किंवा भारतीयाचं जीवन ज्यावेळेस समृद्ध होईल त्यावेळेस भारत विकसित झाला असं म्हणता येईल. त्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा यातला निवारा आजचा जो अ, कार्यक्रमाची जी बेसिक थीम होती त्यात ज्यावेळेस संपूर्ण भारतातील लोकांना निवारा मिळेल तोच खरा म्हणजे विकसित भारत असेल. आणि त्या दृष्टीने आपल्या अ, केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल त्यांचे जे उपक्रम आहेत आणि त्यात सर्व जे लोक आहेत ज्यांना निवारा आज नाही आहे त्यांना निवारा देण्याबद्दल जे शासनाच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम आहेत त्या बघता नक्कीच दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत हा विकसित झालेला असेल. आणि कदाचित आपण त्यावेळेस फक्त भारतात नव्हे तर चंद्रावरती आणि मंगळावरती कशी घरं बांधली जातील याबाबत सुद्धा भारत स्वतंत्र आणि स्वतःचं भारताचं तंत्रज्ञान असेल असं मला वाटतं. बिल्डर असोसिएशन ही एक अ, अत्यंत अ, जुनी अशी संस्था आहे जी अ, बिल्डर्स लोकांनी एकत्र मिळून, त्यात बिल्डर्स, आर्किटेक्ट आणि कॉन्ट्रॅक्टर्स जे आहेत त्यांची संस्था आहे आणि त्यांनी जे ही असोसिएशनमध्ये त्यांच्या माध्यमातून जी कामं होत आहेत आणि जी वेगवेगळ्या लोकांना एकत्र मोड बांधून ते अ, आज रोजी जे चाललेले आहेत त्या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये नवीन नवीन उपक्रम, त्याबद्दल त्यांचे जे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात त्याबद्दल ते लोकांना अवगत करत असतात. आणि या माध्यमातनं अ, जे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये अ, जे रिसर्च म्हणा किंवा जे वेगवेगळे उपक्रम भारत सरकार किंवा त्यांच्या असोसिएशनच्या मार्फत घेण्यात येतात त्याबद्दल लोकांना एक ट्रेनिंग किंवा त्याबद्दल लोकांना एक अवगत करण्यात येतं, त्याबद्दल बिल्डर असोसिएशन ही नक्कीच एक चांगलं कार्य करत आहे.